बोरिवली येथील प्रबोधन ठाकरे नाट्यगृहात सादर करण्यात आलेल्या संन्यस्त खडग या नाटकावर वंचित बहुजन आघाडीने तीव्र आक्षेप नोंदवत आंदोलन केले आहे. या नाटकात भगवान गौतम बुद्ध यांच्या विचारांचा अपमान केला गेला असून त्यांच्याविषयी आक्षेपार्ह आणि अपशब्द वापरण्यात आले आहेत, असा आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीतर्फे पोलीस प्रशासनाकडे नाटक त्वरित बंद करण्याची मागणी करत अधिकृत निवेदन सादर करण्यात आले. मात्र आयोजकांनी नाटक रद्द न करता नियोजित वेळेनुसार सादर केले. यामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटत असून सामाजिक वातावरण ढवळून निघाले आहे. या वादामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि धार्मिक भावना यांमधील संतुलन यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. वंचित बहुजन आघाडीने पुढील काळात या प्रकाराचा तीव्र विरोध उभा करणार असल्याचे संकेत दिले आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
वंचित बहुजन आघाडीचे मुंबई अध्यक्ष चेतन अहिरे आहेत. सर, काय म्हणाल आपण, जे नाटक आहे प्रबोधन ठाकरे प्रदर्शित करण्यात येत आहे, आपल्याला कसा विरोध आहे, काय नेमकं नाटक आहे आणि काही काय
सावरकर लिखित संन्यस्त खडग हे नाटक आज या बोरिवलीच्या प्रबोधन ठाकरे ऑडिटोरियम मध्ये दाखवण्यात येत आहे. या नाटकामध्ये आयोजकांच्या वतीने तथागत म्हणजे लेखकांनी जे लिहिले ते आयोजक दाखवत आहेत, परंतु त्या नाटकामध्ये तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांचा त्याचबरोबर त्यांच्या काही संदेशाचा विटंबना करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बौद्ध बांधव म्हणून आमच्या भावना दुखवल्या आहेत म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो. त्याचे निदर्शन करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही पोलीस प्रशासनाला या संदर्भात एक पत्र पण दिलेलं होतं, व्हिडिओज दिलेले होते. आपण त्या पोस्टरचं पण बघू शकतो, त्याच्यामध्ये गौतम बुद्धांची मूर्ती देखील आहे, तलवार देखील दाखवलेली आहे. ज्या तथागत गौतम बुद्धांनी शांततेचा मार्ग विचार दिलेला आहे त्यांच्यासमोर अशी तलवार दाखवणे चुकीचे आहे. ज्या गौतम बुद्धांसमोर सम्राट अशोकाने आपली तलवार ठेवली होती ती पुन्हा तलवार या प्रशासनाच्या या व्यवस्थेच्या वतीने ही तलवार पुन्हा मयांमधून काढण्यात आलेली आहे आणि म्हणून आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो.
या सगळ्या विषयांमध्ये आपल्याला असं वाटतंय का कुठे ना कुठे राजकारण करण्यात येत आहे?
आमच्याकडनं तर राजकारण होत नाही, परंतु नक्कीच जे सत्तेमध्ये आहेत त्यांच्याकडनं हे राजकारण होत आहे, होत आहे, शंभर टक्के होत आहे. कारण की आपण महा ही जी क्रोनॉलॉजी ऑर्डर जी आपण बघितली की महाबोधी महाविहारचं मग ते आंदोलन जे विहार बौद्धगया विहार इथे सुरू आहे की त्या बौद्धगयाच्या मॅनेजमेंट कमिटीवर ब्राह्मण्स आहेत, त्याच्यानंतर मग संन्यस्त खडग या नाटकचं त्याच वेळेमध्ये प्रयोग जबरदस्ती दाखवलं जाणं, की इथं त्यांनाही माहिती आहे की मुंबईमध्ये बौद्ध, महाराष्ट्रामध्ये बौद्ध बांधव आहेत, असं दाखवल्यानंतर त्यांना राग येईल. तर नक्कीच जे सत्तेमध्ये आहेत, आता तर नागनाथ आणि सापनाथ हे दोघे संतेच आहेत, आपण सगळ्या ह्याच्यामध्ये बघितलं तर नक्कीच त्यांच्या वतीने ह्याच्यामध्ये राजकारण असू शकतं.
आपलं पाहिलं तर आपली जी मागणी आहे ते आपण प्रशासना थ्रू त्यांच्याकडनं तर त्यांच्यापर्यंत पोहोचवणं पोहोचवलं आहे का? त्यांच्याकडनं काय आपल्याला प्रतिक्रिया मिळाली आहे का?
मला असं वाटतं मुंबईतला हा दुसराच प्रयोग प्रयोग आहे. पुण्यामध्ये जो प्रयोग होता तो बंद करण्यात आला होता. मुंबईमधला हा दुसराच प्रयोग असल्या कारणाने आम्ही पोलीस प्रशासनाला पहिला विनंती केली होती की साहेब याच्यामध्ये अशा अशा प्रकारची मजकूर आहे, अशा अशा प्रकारचं प्रदर्शन दाखवण्यात आलेलं आहे, तरी आपण हे बंद करण्यासाठी त्यांना हे द्या. तर साहेबांचं इथले जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही संबंधित आयोजकांना आणि या ऑडिटोरियमवाल्यांना पत्र दिलेलं आहे, पण त्यांच्याकडून काही उत्तर आलेलं नाही आणि त्यांच्याकडनं असं उत्तर म्हणजे आम्ही डायरेक्टली तरी त्या नाटकाच्या आयोजकांपर्यंत नाही, परंतु प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत आम्ही गेलो.
आपण पाहू शकता बुद्ध हे अहिंसेचं प्रतीक आहे, पण त्यांच्या फोटोच्या बाजूला तलवार ते दाखवण्यात आलेलं आहे. त्यांच्या जे नाटकाचं जे पोस्टर आहे. कॅमेरा पर्सनचं मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai.
मुंबईतील माटुंगा परिसरात शनिवारी रात्री साडे अकराच्या सुमारास अरोरा चित्रपटगृहासमोरील उड्डाण पुलावर एक टेम्पो पलटल्याची घटना घडली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. माटुंगा पोलीस आणि वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी हजर राहून वाहतूक वळवून टोईंगच्या सहाय्याने टेम्पो हलविण्यात आला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या पुढाकाराने त्यांच्या मतदारसंघात जनता दरबारचे आयोजन करण्यात आले. या दरबारात शेकडो नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नागरिकांच्या विविध समस्या ऐकून घेण्यासाठी सुमारे पंधरा शिष्टमंडळांनी सहभाग नोंदवला होता. या दरम्यान काही तक्रारींवर तात्काळ कार्यवाही करण्यात देखील आली, तर उर्वरित तक्रारी व मागण्या संबंधित शिष्टमंडळांकडून स्वीकृत करून त्यांच्या पाठपुराव्याबाबत अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या. जनता दरबारच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी आणि नागरिकांमधील थेट संवादाचा उपक्रम पुन्हा एकदा यशस्वी ठरल्याचे चित्र दिसत आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी आज जनता दरबार घेतला. व्हर्च्युअली एक जनता दरबार होतं. या जनता दरबारमध्ये अनेक नागरिक वेगवेगळे प्रश्न घेऊन आले होते. अनेक प्रश्न त्यांनी मार्गी सुद्धा लावले. आपल्यासोबत बोलण्यासाठी गणेश कणकर आहेत, प्रवक्ते आहेत, ते आपल्यासोबत बोलण्यासाठी ते आहेत. सर, जनता दरबार आज केंद्रीय मंत्र्यांनी व्हर्च्युअलरित्या घेतलेले आहेत, किती नागरिकांचा प्रतिसाद त्याला मिळाला?
खूप चांगला प्रतिसाद मिळाला. साधारणतः एक पंधरा शिष्टमंडळ होती. त्यानंतर काही वैयक्तिक तक्रारी, त्यांच्या अडचणी होत्या, ते देखील या ठिकाणी आले होते. बघा, आमचा एक खूप चांगला अनुभव येतोय की उद्या लोकसभेचं अधिवेशन सुरू होतंय आणि हे अधिवेशन सुरू होत असताना दिल्लीमध्ये तुम्हाला माहिती आहे प्रत्येक मंत्रालयाची धावपळ सुरू असते, त्या विषयांची तयारी करावी लागते. असं असून सुद्धा आज पियुषजींनी वेळ काढून नागरिकांशी संवाद साधला, त्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या. गेल्या आठवड्यात ते आले होते त्यावेळेला साधारणतः एकशे दहाच्या आसपास तक्रारी म्हणजे शिष्टमंडळ, सोसायट्यांचे प्रॉब्लेम्स वैयक्तिक त्यांनी समजून घेतल्या होत्या. त्यापैकी काही जणांचे विषय खूप वेगळ्या पद्धतीचे होते, त्यांना बोलवलं होतं, त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली, तातडीने निर्देश दिले. काही जणांचा फॉलोअप त्यांच्या ऑफिसकडून होणार आहे असं आज झालं आणि लोक मी पाहिलं ना आनंदाने की आमचं अडचण समजून घेतली, काही जणांना त्याचा मार्ग सापडला. खूप चांगला जनता दरबार आज या ठिकाणी झाला. एक आवर्जून सांगितलं पाहिजे की आज तीन असे प्रसंग होते ज्यामध्ये एका मुलीचा विषय होता जी एम बी ए फायनान्स करते आहे आणि तिचा ऍडमिशनचा विषय होता, तिचा फीचा विषय होता, तो मार्गी लागला. आणि आज ती प्रतिक्रिया देताना की तिने अभ्यास सुरू केला आहे, म्हणजे तिचे जे काही शब्द होते ते डोळ्यात पाणी म्हणजे तिच्याही होतं बोलताना की सर तुमच्यामुळे मला ऍडमिशन मिळालं, माझ्या फीचा विषय संपला आणि मी अभ्यासाला सुरुवात केली, मला आयुष्यात म्हणजे या उंचीला जाता येईल असं मला वाटलं नव्हतं. एक दहिसरला त्यांचं हार्टचं ऑपरेशन झालं, म्हणजे तातडीने इथे आल्यानंतर ज्यांना जी सुविधा मिळाली, आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा फॉलोअप घेतला. हॉस्पिटलमधून आल्यानंतर सुद्धा त्यांना दोन तीन अडचणी होत्या, त्या आमच्या कार्यकर्त्यांनी सोडवल्या. त्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी हात जोडून आभार मानले आणि पियुषजींनी तिकडनं बघ तुम्हाला आणखीन काय लागलं सांगा, म्हणजे आम्हाला एक अनुभव असा येतोय की जनतेच्या समस्या सुटतायत आणि लोक येऊन स्वतःहून आभार मानतायत. जनरली अशा समस्या सुटल्यानंतर कोणी येत नाही, पण लोकांचा खूप चांगल्या प्रतिक्रिया या जनता दरबाराला मिळत आहेत. आणि आम्ही जे काम करतोय ते लोकांमध्ये कुठे ना कुठे त्याचा पॉझिटिव्ह मेसेज जातोय, सकारात्मक आम्हाला फीडबॅक मिळतोय, एवढं मी नक्की म्हणेन.
सर, एक विषय आहे, वंचित बहुजन आघाडी जे संन्यस्त खडग जे नाटक आहे त्याला विरोध करत आहेत. आज प्रबोधन ठाकरे हॉलमध्ये ते विरोध प्रदर्शन सुद्धा केले, त्यावरती आपण काय म्हणणार?
बघा, संन्यस्त खडग हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेलं नाटक आहे. यामध्ये तथा तथागत गौतम बुद्ध भगवान यांची जी काही शिकवणूक आहे त्याचा त्यामध्ये अंतर्भाव आहे. त्यांच्या आयुष्यावर, त्यांच्यासोबत असलेल्या ज्या व्यक्तींच्या आयुष्यावर आधारलेला हा विषय आहे. माझी विनंती आहे की वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी या विषय समजून घ्यावा की नेमकं त्यामध्ये काय दाखवलेलं आहे. बघा, भगवान गौतम बुद्धांनी अख्ख्या जगाला अहिंसेचा संदेश दिला, शांतीची शिकवण दिली, परंतु त्यांच्या सोबत असलेल्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये त्यानंतरचा जो काही प्रसंग आला तो त्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, असं आहे की नाटक सेन्सॉरकडे जातं, तिथनं संमत होतं आणि मग ते रंगमंचावर येतं. त्यामध्ये तुम्हाला असं काही वाटलं की बा हे चुकीचं दाखवत आहे तर तुमच्या सूचना द्या. तुमच्या भावना दुखावल्या जात असतील तर तुम्ही नक्की सांगा, बुवा या प्रसंगामुळे आमच्या भावना दुखावल्यात. पण सरसकट विषय समजून न घेता कुणीतरी काहीतरी म्हणतंय म्हणून तुम्ही विरोध करणं हे योग्य नाहीये. मला असं वाटतं की भगवान गौतम बुद्धांच्या बाबतीत जर का काही विषय सम लोकांकडे जात असेल तर तो अधिक चांगला आहे. आणि माझी त्यातल्या त्यात विनंती आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हे नाटक लिहिलेलं आहे, ते तुम्ही समजून घ्या. एवढा मोठा जे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जे जे साहित्य निर्माण केलंय ते जर तुम्ही पाहिलं तर कधी त्यांनी एकांगी पद्धतीने विचार करून काहीच साहित्य लिहिलेलं नाही. त्यामुळे तुम्ही त्याचा विचार करा, ते बघा आणि मग तुम्ही सूचना द्या, एवढीच मी त्यांना विनंती करेन.
तर आपण पाहू शकता या जनता दरबारमध्ये नागरिकांनी आवर्जून इथे भाग घेतलेला आहे. कॅमेरा पर्सन मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बोरिवलीत बच्चूभाई शामजीभाई ट्रस्ट यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवत उपक्रमाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. दिनेश झाला यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या उपक्रमात मोतीबिंदू आणि इतर डोळ्यांच्या आजारांची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान गरजू रुग्णांची यादी तयार करण्यात आली असून त्यांना लवकरच मोफत शस्त्रक्रियेची सुविधा देण्यात येणार आहे. शिबिरादरम्यान नागरिकांना आवश्यक तो सल्ला, औषधे आणि उपचार सुद्धा मोफत देण्यात आले. आतापर्यंत या उपक्रमाचा तीनशेहून अधिक नागरिकांनी लाभ घेतला असून अशा आरोग्यविषयक उपक्रमांची समाजात गरज असल्याचे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले. तर या ट्रस्टतर्फे भविष्यातही विविध वैद्यकीय सेवा मोफत पुरवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी मृणाली भागवत यांनी.
आयोजन किया है. बाईस जुलाई को महाराष्ट्र के विकास पुरुष हमारे सम्माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र के देवेंद्र फडणवीस जी का जन्मदिन है. बाईस को सभी जगह रक्तदान शिविर लगने वाला है और दिनेश जी ने आज चश्मा शिविर और मोतियाबिंद के अगर जब पेशेंट मिले तो उनके मुफ्त इलाज की चिंता करने का संकल्प लिया है और हर संडे कुछ न कुछ उपक्रम कर रहे हैं. मैं उनको बहुत शुभकामना देता हूं, उनके सभी सहयोगियों को शुभकामना देता हूं और सभी का आभार व्यक्त करता हूं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.